नमस्कार, आपला आवाजमध्ये खरं तर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय जिल्हा परिषदेच्या निवडणुका सध्या आता येऊ ठेपल्या आहेत. प्रचार देखील सध्या आता अंतिम टप्प्यात आलेला पाहायला मिळून येते. आज आम्ही पाबळ आणि केंदूर या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये सध्या आता उभा आहे. माझ्यासोबत पलांडेताई त्या खरं तर त्या देखील भारतीय जनता पार्टीमध्ये एकनिष्ठ राहिल्यात. त्यांचं देखील काम गेल्या कित्येक वर्षापासून खरं तर या भागांमध्ये त्यांनी केलंय. तळागाळांच्या नागरिकांशी खरं तर त्यांची देखील नाळ जोडलेली आहे, त्यामुळे त्यांचा देखील दांडगा संपर्क खरं तर या पाबळ आणि केंदूर या जिल्हा परिषदेच्या गटामध्ये आहे. माझ्यासोबत बोलण्याकरिता ताई त्या. ताई, खरं तर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या कित्येक वर्षापासून कामकाज करताय. तसं बघायला जर गेलं तर सध्या आता भारतीय जनता पार्टीतून विकास नाना गायकवाड खरं तर त्यांचं कामकाज जे पाहता भारतीय जनता पार्टीने खरं तर त्यांना न्याय दिलाय, तिकीट दिलं, सध्या आता निवडणुकीमध्ये ते उभा आहेत. दुसरीकडे जर तसं बघायला गेलं तर आशाताई साकोरे ह्या सुद्धा निवडणुकीच्या सामोरे जात आहेत, त्या देखील एकनिष्ठ आहेत. काय वाटतं खरं तर म्हणजे निष्ठावंतांना आणि जो कामकाज करतो खरं तर भारतीय जनता पार्टी त्यालाच न्याय देते, काय वाटतं?
मुळात या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका या 9 वर्षानंतर लागल्या आणि त्यामुळं एक उत्सुकता लोकांच्या मनामध्ये होती की जिल्हा परिषदच्या निवडणुका लागल्या तर आता उमेदवारी कुणाला मिळतील. सर्वार्थानं या 9 वर्षामध्ये अनेक लोक विकासाच्या कामापासून वंचित राहिली. सर्वसामान्य माणसांची कामं झाली नाहीत. प्रशासक असल्यामुळे फरक पडतो आणि त्यामुळे दैनंदिन जीवनामध्ये लोकांना अनेक समस्या होत्या आणि त्यामुळे समस्या सोडवण्यासाठी आपल्याला आता योग्य उमेदवार कुठली पार्टी देईल याकडे लोकांची उत्सुकता होती. आम्ही सुद्धा अनेक निवडणूक लागल्या तर आम्हाला वाटत होतं निवडणुका पुढे पोस्टपोन होतील, परंतु अनएक्सपेक्टेड निवडणुका लागल्या, आचारसंहिता डिक्लेअर झाली आणि त्याला आपण कोण उमेदवार द्यायचा यासाठी आम्ही चाचपणी करत होतो. अनेक लोकांची भावना होती की मी पुन्हा उभं राहावं. आता माझं वय आहे 59, मी आतापर्यंत 5 जिल्हा परिषद निवडणुका मी लढले आणि नेहमी जिल्हा परिषद आपण का लढायची, कार्यकर्ते तयार झाले पाहिजेत, आपल्या मागे या भागाला न्याय देणारं, या भागाचं तळमळीने काम करणार, कारण हा आमचा भाग दुष्काळी होता. अनेक गावं आमची आजही पाण्यापासून, शेतीच्या आणि पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. आमच्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत, नोकऱ्या MIDC मध्ये आमची मुलं कोणी कामाला नाही आहेत किंवा कुणाकडे कॉन्ट्रॅक्ट नाही आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या सुद्धा आमचा भाग हा एकदम वीक आहे आणि त्यामुळं आपल्या बरोबर आणि आपल्या पाठीमागे समाज चालवण्यासाठी चांगली मुलं पाहिजेत, आपल्याला चांगले प्रतिनिधी समाजामध्ये आले पाहिजेत. या दृष्टीनं आम्ही खरं तर उमेदवारांची चाचपणी करत होतो आणि मग म्हटलं आपण थांबावं आणि आपण काही चांगले कार्यकर्ते पुन्हा कामात आणावे त्या गटाच्या. आणि म्हणून विकास नाना जवळजवळ 8 वर्ष माझ्या नजरेत होते.
मी अनेक वेळा त्यांना काम करताना पाहिलं. अतिशय तळमळीने ते लोकांची कामं करताना मी अगदी निस्वार्थीपणे स्वतःच्या खिशातला पैसा घालून काम करताना पाहिलं. त्या मुलाला कुठलं व्यसन नाही. त्या मुलाचे व्यवहार एकदम मला स्वच्छ वाटले, पारदर्शक वाटले. लोकांशी आणि संघटनात्मक काम करताना अतिशय मिळून मिसळून सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात त्यांनी सहभागी होताना मी त्यांना पाहिलं. सामुदायिक विवाह सोहळा गोरगरिबांशी करताना स्वतःच्या खर्चात एक रुपया न घेता करताना मी त्यांना पाहिलं आणि त्यामुळे झोकून काम करणार निस्वार्थी मुलगा आहे. कुठल्याही पक्षाचं त्यांना लेबल नव्हतं आणि त्यामुळे ह्यांना पहिलं लेबल आपल्या पक्षाचं लावावं यासाठी माझी प्रामाणिक भूमिका होती. दीपक खैरेचा मी पाहिलं की MBA finance मुलगा आहे आणि तोही म्हणजे हा भाग खरं पाण्यापासून वंचित होता. मी सुद्धा अनेक आंदोलनं केली, मोर्चे काढले, अनेक वेळा सरकार दरबारी मी दरवाजे ठोठावले, प्रयत्न केले, परंतु त्या प्रयत्नांना आम्हाला यश आलं नाही. परंतु आता सरकार जे आहे ते भारतीय जनता पार्टीचं आहे, केंद्रात पण आहे, राज्यात पण आहे आणि त्यामुळं जिल्हा परिषदमध्ये आणि पंचायत समितीमध्ये आपली मुलं निवडून आली तर निश्चितपणे मला शासन दरबारी पुन्हा आवाज उठवता येईल. यासाठी दीपक ज्यांनी 1400 एकर जमीन स्वतःच्या खर्चानं ओलिताखाली आणली, म्हणजे त्याचा एक अभ्यास आहे आणि एक त्याला दृष्टी म्हणजे दूरदृष्टी आहे त्याच्याकडे, तर या मुलाचा उपयोग आपल्याला करून घेता येईल. आणि मी अनेक वेळा पाहिलं की वळसे पाटलांकडे मी खरं तर नाव घ्यायला नाही पाहिजे, परंतु जे आहे खरं ते खरं आहे. वळसे पाटलांकडे अनेक वेळा आम्ही आग्रह केला की आमचं 39 गावं तुम्हाला जोडलेली आहेत, या भागाचा पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवा साहेब, गेली 15 वर्ष तुम्ही या भागाचं प्रतिनिधित्व करताय, तर ही एक तुमची जबाबदारी आहे, नैतिक जबाबदारी. परंतु त्यासाठी कुठला पाठपुरावा करताना मला ते कधी दिसले नाहीत. त्यांनी कधी भाजपच्या लोकांना विश्वासात घेतलं नाही, कारण मुख्यमंत्री भाजपचे आहेत. आम्हाला घेऊन ते गेले असते तर निश्चितपणे हा जो प्रश्न आहे तो मार्गी लागला असता, परंतु तशी मानसिकता मला त्यांची काही दिसली नाही. अनेक लोकांनी यासाठी निवडणुकांमध्ये प्रश्न टाकले, लोकांना आमिष दाखवली, परंतु ती आमिष काही पूर्ण त्यांनी केली नाही किंवा ती प्रश्न पूर्ण केले नाही. त्यामुळे आता हे प्रश्न सोडवण्यासाठी एकमेव देवेंद्रजी फडणवीस ह्यांच्याशिवाय पर्याय नाही. हे सामान्य माणसालाही माहिती आहे, कार्यकर्त्यांना माहिती आहे, नेत्यांनाही माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे, जिल्ह्याला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे, आमच्या भागाला माहिती आहे. आणि त्यामुळे ही शेवटची संधी आहे की आमची मुलं जर संपूर्ण हा गट भाजपचा आहे असं जेव्हा देवेंद्रजींचं खात्री होईल त्याला निश्चितपणे देवेंद्रजी ह्या भागाच्या पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही. आणि त्यामुळे काम करणाऱ्या मुलांना हे पहा, जिल्हा परिषद पद, पंचायत समिती पद, सभापती पद हे काही शोभेच्या गोष्टी नाही आहेत की दारावर पाटी लावली, आपण लग्नाला गेलो, हार तुरे घेतले आणि आपला सत्कार करून घेतला, सन्मान करून, स्वतःचा सन्मान सत्कार याकरता ह्या पाट्या नाही आहेत. ह्या ज्या पदं आहेत ही सर्वसामान्य माणसाच्या अडचणी आणि समस्या सोडवण्यासाठी, भागाचा विकास करण्यासाठी आणि पुढच्या तरुण पिढीला चांगली दिशा देण्यासाठी ही निवडणूक असते आणि हे प्रतिनिधी असतात. आणि त्यामुळं हे प्रतिनिधी निवडून येणं ही भागाच्या दृष्टीनं गरजेची गोष्ट आहे. आमच्या तालुक्यामध्ये नार्कोटिक सापडलं, जवळजवळ आधी 2.5 कोटीचं सापडलं, आता जवळजवळ 20 कोटीचं सापडलं. शिरूरमध्ये सापडलं, शिक्रापूरमध्ये सापडतंय, रांजणगावमध्ये सापडतंय. म्हणजे हे सगळं लोन जे आहे हे आमच्या भागापर्यंत येऊन ठेपलंय. हे मुलं पानं खातात, त्या पानांना ड्रग्ज लावलेला आहे. आपण तासन तास काय खातोय, कुठे आहोत, कुठे बसतोय, काय करतोय, आपल्याला नेमकं काय करायचं काही मुलांना आमच्या समजत नाही. आणि त्यामुळं अशा प्रकारे मुलांना स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नादवून ही निवडणूक लढवली जाते, हे खूप गंभीर आहे. आणि म्हणून पुढच्या पिढीला योग्य दिशा देणारे सुसंस्कारी आणि संस्कारक्षम मुलं ह्या राजकारणामध्ये आली पाहिजेत, ही माझी स्वतःची एक विचारधारा आहे आणि म्हणून मी या मुलांना उभं केलेलं आहे.
निश्चित. तसं जर बघायला जर गेलं तर ताई म्हणजे गेल्या कित्येक वर्षापासून या भागातलं दीपक भाऊ असतील, विकास नाना असतील आणि आशाताई असतील हे नेतृत्व करतायत. परंतु सध्या आपण पाहिलं की म्हणजे <clears throat> mahanagarpalika असेल, महानगरपालिकेमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला यश मिळालं. नगर परिषदेवरती सुद्धा चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा जो आहे तो झेंडा फडकला. काय वाटतं, इथे सुद्धा भारतीय जनता पार्टी बसेल?
दादा, म्हणजे सांगायला कालच आमची मिटिंग झाली. आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आदरणीय आमचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील ह्या मिटिंगला होते. त्या मिटिंगमध्ये भाजपमध्ये नुकतेच प्रवेश केलेले संग्रामदादा थोपटे जे भोरचं प्रतिनिधित्व करतात किंवा अनेक वर्ष त्यांनी केलं, राहुलदादा कुल होते, संजय दादा जगताप होते, आता नव्यानं राष्ट्रवादीतून आलेले जिल्हाध्यक्ष प्रदीप दादा गारटकर ते होते. त्यामुळं म्हणजे आत्ताचं जे वातावरण आहे, म्हणजे आम्हाला आमचं सेन्स त्यांनी घेतला आणि त्यांचं रिपोर्टिंग किंवा त्यांचा सर्व्हेचा अहवाल त्यांनी आम्हाला दिला. त्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे mahanagarpalika आणि नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आलेल्या आहेत, त्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या जनतेनं ठरवलेलं आहे की विकासाचा अजेंडा घेऊन भारतीय जनता पार्टी चाललेली आहे देशामध्ये आणि राज्यामध्ये. आणि त्यामुळे ह्या राज्याचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये नगरपालिका, mahanagarpalika दिल्या पाहिजेत. त्याप्रमाणे लोकांनी त्या दिल्या.
पुण्यामध्ये तर आणि पिंपरी-चिंचवडमध्ये हाईट झाली, आपण रेकॉर्ड तोडलं. परंतु आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या जवळजवळ भाजपच्या ताब्यामध्ये लोक द्यायला उत्सुक झालेले आहेत. फक्त आता निवडणूक दिवस बाकी आहे, परंतु पुणे जिल्हा परिषदमध्ये जवळजवळ 39 जागा, म्हणजे कालचा अहवाल आहे, हा भाजपच्या ताब्यात येतील अशा प्रकारचा रिपोर्ट आलाय. त्यामुळं निश्चितपणे त्या 39 मध्ये आमचा सुद्धा गट आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
इथे पण म्हणजे भारतीय जनता पार्टीच बसेल, ठाम विश्वास आहे तुमचा. त्यामुळे
मुळात काय आहे, आमच्या गटातले लोक जे आहेत ते अतिशय प्रामाणिक आहेत, सद्विवेक बुद्धीचे आहेत आणि अतिशय विचारवंत आहेत. म्हणजे इतके वर्ष दुष्काळी भाग असताना सुद्धा दुष्काळावर मात करून त्यांनी ह्या भागाला एक सुदृढ बनवण्याचं काम आमच्या सामान्य लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे हे कळण्या एवढे आमची लोक हुशार आहेत. कुठला उमेदवार चांगला आहे, कुणाबद्दल वाईट मला बोलायचं नाही, कोण वाईट आहे त्याचं सगळं रेकॉर्ड हे सामान्य माणसाला माहिती आहे. कारण आजवर आम्ही सुद्धा एवढे वर्ष राजकारण केलं, व्यक्तिगत जीवनामध्ये आम्ही सुद्धा जमिनींचे व्यवहार केले किंवा व्यवसाय केले, परंतु अशा प्रकारे एवढा खर्च करणं हे माझ्यासारख्या बाईला कधी जमलं नाही. म्हणजे मी सुद्धा राजकारणामध्ये पैसा भरपूर खर्च केला, नाही असं नाही, परंतु त्या खर्च करणाऱ्या पैशाला मर्यादा होत्या, या आम्हाला मर्यादा होत्या, आम्ही किती खर्च करायचा. आणि त्यामुळे आता जो ट्रेंड पडला तो भयानक आहे. आणि या भयानक ट्रेंडमध्ये जर आमची मुलं होरपळली तर उद्या आमच्या ग्रामपंचायत निवडणुका आलेल्या आहेत, उद्या सोसायटीच्या निवडणुका आल्या आहेत. अशा प्रकारे उत्मात केला तर ह्या मुलांना सुद्धा या भागामध्ये आपल्या आई वडिलांना वेठीला धरून, आपल्या बायका मुलांना वेठीला धरून रस्त्यावर आणून जमिनी विकून अशा प्रकारे जर सवय लागली खर्च करायची, खायची प्यायची किंवा उज्जैन यात्रेची, तर या मुलांना जमिनी विकल्याशिवाय पर्याय नाही. आणि अशा प्रकारे जमिनी विकून जर आमची मुलं निवडणुका लढत राहिले तर आमचा भाग हा लवकर भूमिहीन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे आमच्या भागातील लोक अतिशय हुशार आहेत, त्यांनी निर्णय घेतलेला आहे. विकास नाना असतील, दीपक खैरे असतील किंवा आमच्या आशाताई, म्हणजे साकोरे कुटुंब हे आत्तापर्यंत सगळं भाजपशी संलग्न होतं. भाऊसाहेब साकोरे हे आमचे सभापती होते, मेघनाताई बोर्डीकर साकोरे या आमच्या मंत्री आहेत भाजपच्या. आणि त्यामुळे साकोरे म्हटलं की भाजप हे समीकरण महाराष्ट्राला माहीत झालेलं आहे. कारण साकोरे ताईंमुळे साकोरे जाताचा अभिमान आहे. त्याबरोबर पराड कंपनी आहेत, सुक्रे कंपनी आहेत, काही थिटे लोक आहेत. ही सगळी जी मंडळी आहेत, म्हणजे सदाशिव थिटे ते पण पूर्वी भाजपचं काम करायचे. थिटेवाडी धरणाला आदरणीय गोपीनाथजी मुंडे सभापती सदाशिवराव थिटे असताना जवळजवळ 6.5 कोटी रुपये थिटेवाडी धरणाला दिले होते. आणि त्यामुळे आज खरं पाहिलं तर थिटेवाडीचं पाणी परिसरामध्ये फिरत आहे. तर आणि चासकमान सुद्धा गोपीनाथ मुंडेंनी 222 कोटी दिले. म्हणजे मी भागाभागात फिरते, मला इतकं दिसतंय की प्रत्येक भागात सुंदर बंगले लोकांनी बांधलेत. आज मी ज्या ठिकाणी बसले तेव्हा मी सपरात बसलेली होते, कौलाच्या घरात बसलेले होते, परंतु आज बंगल्यात बसले. म्हणजे आमची लोक गोपीनाथ मुंडेमुळे किंवा सदा म्हणजे गोपीनाथजी मुंडे, शिवणकर साहेब असतील, नितीनजी गडकरी साहेब असतील, त्यामुळे आमच्या भागातले रस्ते झाले, पाण्याचा प्रश्न मिटत चाललाय. आणि आतापर्यंत हा पाण्याचा प्रश्न भाजपनंच मिटवला, त्यामुळं लोकांना सुबत्ता आली.
अजून काम करण्याची गरज आहे.
परंतु सगळ्यात प्रश्न म्हणजे माझ्या मनातली सल जी आहे की मी जो शब्द दिला, म्हणजे मी खरं कुठला प्रतिनिधी नवस करत नाही दादा, परंतु मी नवस केला होता की ह्या भागाला आमच्या 14 गावांना पाणी पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटला, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटला, तर मी नागेश्वर असेल पाबळचे, केंद्राई माता असेल केंदूरची आणि कान्हूरची मेसाई माता असेल, यांना मी 7 चांदीच्या घागरी करेल आणि त्या घागरीनं पहिलं पाणीचा अभिषेक, त्या सुटलेल्या पाण्याचा अभिषेक मी त्यांना करेल. परंतु ती नेहमी मला खंत राहिली, कारण ते स्टेज मला मिळालं नाही. म्हणजे सत्ता आमची होती परंतु मला तिकीट नव्हतं, सत्ता आमची होती परंतु मी झेडपीला पडले, परंतु ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी ह्या मुलांना उभं केलेलं आहे.
नक्की.
जर मी आता उभी असते आणि मी पुन्हा म्हटले असते की मला हा पाण्याचा प्रश्न सोडवायचा, तर लोक म्हटले असते ताईंचं हे नेहमीच नाटक आहे. परंतु मी नाटक करणारी किंवा खोटं बोलणारी बाई नाही, मी राजकारणी बाईच नाही.
बरोबर.
एका आईच्या ममतेनं मी मुलांकडे पुढच्या पाहते. या भागाचं नंदन व्हावं, म्हणजे मी राजकारणात तर माझ्या हातनं त्याचं एक चांगलं नंदन व्हावं ही माझी धारणा आहे.
नक्कीच.
तो नवस फेडण्यासाठी मला विकासचा, दीपकचा आणि आमच्या साकुरेताईंचा, ज्या पूर्वीपासून निष्ठावंत भाजपच्या आहेत, साकुरेताईंचे पती संपतराव आणि भगवानराव त्यांचे भाऊ, हे आमच्या आणि आमचे माऊली साकोरे जे माझे समर्थक आहेत कायमचे, तर हे सगळी मंडळी निष्ठावंत आहेत. कधी कुठल्या आमिषाला बळी गेले नाहीत, कधी कुणाच्या प्रलोभनाला बळी पडले नाहीत. आणि त्यामुळे ह्या लोकांना तळमळ आहे, तळमळ काहीतरी करायचं समाजासाठी, दिलेले शब्द पूर्ण करायचे. आम्ही मरता नाही ना, कुणी आम्हाला म्हटलं नाही पाहिजे की आम्ही खोटं बोललो होतो म्हणून. त्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. कुणी किती आलं म्हणजे आता किती लोकांनी टोप्या घातल्यात लोकांना, कुणा मुस्लिम समाजाला टोप्या घातल्यात, काही लोकांचे व्यवहार केलेत, व्यवहार पूर्ण झाले नाहीत, चेक बाउन्स आहेत, त्यांचे 420 केसेस त्यांच्यावर आहेत. अशा कुठल्याही केसेस माझ्या उमेदवारांच्या नावावर एकही केस नाही. माझ्या ज्या केसेस होत्या त्या राजकीय केसेस होत्या, 22 केसेस होत्या माझ्यावर.
आंदोलन केले किंवा इतर गोष्टी, मोर्चा आंदोलन.
मोर्चा आंदोलन, माझ्यावर हल्ला झाला, अशा 22 केसेस माझ्यावर होत्या. आत्ता मी त्याच्यातनं बाजूला झाले.
नक्की.
मला त्यामुळं मला पासपोर्ट पण मिळत नव्हतं दादा, रिव्हॉल्वरचं लायसन्स मिळत नव्हतं, आज ते मला मिळालं. परंतु ह्या मुलांचा प्रॉपर युटिलायझेशन मला ह्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी आणि माझे ते तरुण पोरं आहेत, आता उद्या होऊ घालणारी आमची पिढी आहे, या पिढीला चांगले संस्कार, शिस्तबद्ध जीवन, त्यांना चांगलं शिक्षण, त्यांच्या हाताला नोकरी.
बरोबर आहे. घडवण्यासाठी.
आणि MIDC मध्ये जी MIDC आहे, शिरूर ग्रामीण आणि रांजणगावचीच मुलं ह्या MIDC मध्ये मला जास्त दिसतात, ती पण माझ्याच तालुक्यातली मुलं आहेत, पण माझ्याही भागातली मुलं MIDC मध्ये गेली पाहिजे, त्या मुलांना उद्योग व्यवसायासाठी चालना मिळाली पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका आहे.
निश्चित.
आणि त्यासाठी कुणाची जिरवण्यासाठी नाही, कुणाला खतपाणी घालण्यासाठी नाही, किंवा कुणाची म्हणजे आम्हाला इच्छापूर्ती करायची म्हणून नाही, तर आम्हाला समाजाचं काम करायचंय, एक आयडियल मॉडेल आम्हाला या तालुक्यामध्ये आमच्या गटाचं करायचंय, यासाठी आम्ही ही निवडणुकीला सामोरं जातोय.
निश्चित.
आणि निश्चितपणे माझे तिन्ही उमेदवार आज जो म्हणजे आम्हाला प्रतिसाद मिळतो लोकांचा, पैशाला आणि आमिषाला धुडकावून या तिन्ही उमेदवारांना लोक निवडून देतील याबद्दल माझ्या मनामध्ये खात्री आहे.
विजय होतो.
माझा सगळा विश्वास या गटातल्या माझ्या लोकांवर आणि माझ्या मतदारांवर आणि माझ्या कार्यकर्त्यांवर आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.
निश्चित. खरं तर ताई, तसं जर बघायला जर गेलं तर आपल्या भारतीय जनता पार्टीच्या ज्या महिला होत्या, खरं तर काल असा एक प्रकार घडलाय की आपल्या मतदारसंघामध्ये काल वढू बुद्रुक येथून खरं तर आपल्या ज्या महिला आहेत भारतीय जनता पार्टीच्या विकास नाना गायकवाड यांच्या ज्या मिसेस आहेत, खरं तर आपल्या त्या प्रचार करत होत्या, त्यावेळेस खरं तर विरोधी पार्टीच्या जे उमेदवार आहेत त्यांच्याकडून काही कार्यकर्त्यांकडून महिलांवरती गाडी घालण्याचा प्रकार त्यावेळेस तिथं तो उघडकीस आला. खरं तर त्यांनी देखील आपल्या रणरागिणींनी त्याला देखील तिथं उत्तर दिलं, परंतु विरोधकांकडून कुठेतरी पायाखालची जमीन हादरली का, कुठेतरी पराभव दिसू लागलेला असे उद्योग सुचतायत का, काय वाटतं तुम्हाला या विषयावरती? याला लागूनच माझा दुसरा प्रश्न आहे की सध्या तसं बघायला जर गेलं तर वढू बुद्रुकमध्ये जे माजी सरपंच म्हणून राहिले ते सध्या आता उमेदवार म्हणून येऊ टाकलेत, तसं बघायला गेलं त्यांची प्रतिमा एवढी मलिन का आहे बरं? ह्या दोन प्रश्नाचं उत्तर.
दादा, सगळ्यात आधी की तुम्ही म्हणताय की काल गाडी घालण्याचा प्रयत्न महिलांवर झाला. मी आधीच म्हणले की संस्काराचा अभाव आहे, संस्कार असावे लागतात आणि संस्कारक्षम पिढी घडवायची असेल तर संस्कारीच लोकप्रतिनिधी इथे आले पाहिजेत. त्यामुळं तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी कसं वागावं, काय करावं, आम्ही उत्तर त्यांना देण्यापेक्षा जनता त्यांना उत्तर देईल.
निश्चित.
दुसरं असं की प्रफुल्ल शिवले कोण आहेत, काय आहेत हे मी सांगण्यापेक्षा समाजाला सगळं माहिती आहे.
नक्कीच.
ज्या अर्थी समाजानं विकास नाना, दीपक खैरे, आशाताईला कमी पैसे असताना सुद्धा निवडून देण्याचा एक निर्धार केलेला आहे, त्या अर्थी दीपक नाना, विकास नाना आणि आशाताई यांच्यावर मी जास्त फोकस करणं गरजेचं आहे.
नक्कीच.
प्रफुल्ल शिवले काय आहेत हे लोक विचार करतील.
नक्कीच.
त्यांचा आमचा काही हा गट जो आहे हा 14 गावांचा आहे. वडू काही आमचं काही दूर नाहीये, म्हणजे केंदूर आणि वडू याच्यामध्ये साधारण एक 9 ते 10 किलोमीटरचं, सॉरी पाबळ आणि वडू 9 ते 10 किलोमीटरचं अंतर आहे. केंदूर आणि वडूमध्ये 6 किलोमीटरचं अंतर आहे आणि हिवरे आणि वडू साधारण 12 किलोमीटरचं अंतर, म्हणजे साधारण एक 12-13 किलोमीटरच्या व्यासामध्ये आमची गाव आहे. त्यामुळे गाव इथे प्रत्येकाची हिस्ट्री, प्रत्येकाचं वागणं, प्रत्येकाचं आचरण, प्रत्येकाचं व्यवहार हे जगातल्या या आमच्या जग, आमचा हा जग आहे, हे मतदारसंघ, ह्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे.
नक्कीच. मतदारसंघात. नक्कीच.
त्यामुळे व्यक्तिगत त्यांच्यावर बोलण्यापेक्षा आपण त्यांना आपल्या उत्तर देऊ.
मतदानातून खरं तर उत्तर खरं तर आता तुम्ही सुद्धा नागरिकांना
आणि मुळात प्रफुल्ल शिवले त्या गावचे सरपंच होते. त्यांनी काय काम केलं, काय नाही काम केलं हे त्यांच्या गावातल्या सगळ्या तरुणांनी, बुजुर्गांनी मुलाखतीद्वारे ते प्रकाशित केलेलं आहे. आत्ता वडूची तुम्हाला मी अवस्था सांगते की जवळजवळ वडू गावामध्ये 70 ते 75% मतदार स्वतःहून आम्हाला येऊन भेटतोय की आम्हाला तुमच्या पैशांची गरज नाही, आम्हाला तुमच्या जेवणाची गरज नाही, आम्हाला फक्त तुमच्यावर काम करायचंय आणि आमच्या गावचं काम अनेक वर्ष आमचे काही जवळजवळ 15-20 वर्ष आमची कामं रखडलेली आहेत. आमच्या समाधीस्थानाचं सुद्धा काम रखडलेलं आहे. देवेंद्रजी फडणवीस यांनी या समाधीस्थानासाठी पर्यटन क्षेत्र व्हावं म्हणून, तीर्थक्षेत्र व्हावं म्हणून जवळजवळ अंदाजे एक 400 कोटींचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याची उतराई करण्यासाठी आणि आमचं गावाचा स्वाभिमान काय असतो हे दाखवण्यासाठी आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर येणार आहोत, आलेलो आहोत आणि त्याप्रमाणे ते सक्रिय झालेले आहेत.
नक्कीच. खरं तर ताई, मग आता तुम्ही सध्या गेल्या कित्येक वर्षापासून या भागातलं नेतृत्व केलंय, तुम्ही निवडणुका लढवल्या, आता मतदारांना काय संदेश द्याल या माध्यमातून बरं?
खरं सांगू का, म्हणजे मधला जो ट्रेंड होता, ट्रेंड की पैसेवाल्यांना निवडून द्यायचं, पण लोक एवढी होरपळली आहेत ना, म्हणजे पलीकडच्या गटामध्ये सुद्धा उज्जैन यात्रा झाल्या. मी त्या भागात जाते, पूर्व भागात, कारण माझा हा विधानसभा मतदारसंघ आहे, शिरूर अख्खा तालुका आमचा जुना. तिकडे माझे कार्यकर्ते आहेत, माझे लोक आहेत, नातेवाईक आहेत, मतदार आहेत. तिकडे गेले की दहाव्याला जावं लागतं मला, मैतीला जावं लागतं, श्राद्धाला जावं लागतं, लग्नाला जावं लागतं, आणि वेगवेगळ्या मार्गात म्हणजे कार्यक्रमांना मी जेव्हा जाते, लोक मला एकच सांगतात, ताई आमच्या हातनं चूक झाली, पण आम्हाला पर्याय नव्हता आणि त्या चुकीमुळं आज आमची कामं होत नाहीत, आमचे कोणी फोन उचलत नाहीत, ज्यांना निवडून दिलं ते आमच्यापर्यंत येत नाहीत.
सुखदुःखात सहभागी होतो.
त्यामुळे ह्या तालुका पोरका झालाय, पोरका म्हणजे निराधार झालेला आहे. ताई तुम्ही या भागामध्ये फिरत जा, असं लोक तिकडची मला बोलतात. त्यामुळं हे जे अनुभव आहेत या अनुभवावरनं लोकांनी शहाणं होणं गरजेचं आहे. आज जर लोक शहाणी झाली नाही आणि तात्पुरत्या सुखासाठी पैशाच्या मागे जर गेली, जाणार तर नाहीच, मला विश्वास आहे, तर मात्र पुढची पिढी आपण कुणासाठी जगतो? आज मला वाटतं की माझा मुलगा संस्कारी व्हावा, माझ्या मुलाने चांगलं शिक्षण घ्यावं, चांगली नोकरी करावी, उद्योग व्यवसाय करावा, माझ्या घराला पुढे आणावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं, त्यांनी नावलौकिक मिळवावा, असं प्रत्येक आईबापाला वाटतं. त्यामुळे उज्जैन यात्रा करून काही मला वाटतं की हा उद्देश साध्य होत नाही. त्यासाठी संस्कारी लोक येणं गरजेचं आहे आणि ह्या भागाचं चांगलं कोण करू शकतं याच्यावर महिलांनी म्हणजे प्रामुख्यानं महिलांनी त्याचा विचार केला पाहिजे. एका उज्जैन यात्रेनं कुठं आपलं घर भरतं का? एका उज्जैन यात्रेनं आपले मुलं संस्कारी होतात का? परंतु चांगल्या प्रकारचं वळण लावणारी पिढी तयार होण्यासाठी चांगली लोक, कुणाचा आदर्श घेऊन लोक पुढे मोठी होतात.
तर चांगल्या लोकांची. मग प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगली चांगली माणसं यावीत आणि प्रत्येक क्षेत्रातल्या चांगल्या लोकांचा एक विचार आणि संस्कार आई वडिलांनी मुलांना द्यावा, ही आज काळाची गरज आहे. त्यामुळं निश्चितपणे हा विचार मला वाटतं सर्वसामान्य आमची माझे जे आहेत, म्हणजे ही सगळी माझी माणसं आहेत सगळी, म्हणजे माझी नात्यातली नाही तर माझे हा गण जो आहे, हा तालुका आहे, आमचं कुटुंब आहे आणि आमचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये यासाठी आमची ही काळजी आहे.
बरोबर. कुटुंब आहे तुमचं. बरोबर. बरोबर. निश्चित. काय वाटतं मग 7 तारखेला जे मतदान होणार आहे, 7 तारखेला खरं तर नागरिकांनी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात घेऊन मतदान केलं पाहिजे.
दादा, तुम्ही 9 तारखेला गुलाल घ्यायला या. माझी गटातली लोक एवढी सुजाण आहेत, म्हणजे मी त्या गावात जायच्या आधीच त्यांनी त्यांच्या मनाची तयारी केलेली आहे की आम्ही ताई ह्या वेळेला बरोबर आहोत, तुम्ही काही काळजी करू नका.
चांगलं.
कारण त्यांनी मागच्या जिल्हा परिषदच्या वेळेला किंवा आमदारकीच्या वेळेला जे निर्णय घेतले त्यातनं ते थोडे पश्चाताप त्यांना झालेले आहेत.
निश्चित.
त्यामुळं निश्चितपणे ते निर्णय घेतील.
कमळ फुलेल.
नक्की. पण इथे नाही नुसतं, संपूर्ण पुणे जिल्हा परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येणार आहे.
निश्चित.
हा माझा विश्वास माझाच नाहीये तर आमच्या नेत्यांचा विश्वास आहे. देवेंद्रजी आमचे एकदम स्ट्रॉंग दमदार नेतृत्व आमचं, की विकास आणि व्हिजन, एज्युकेटेड आहे, व्हिजन आहे.
नेतृत्व करा.
भले भले त्यांना घाबरले, भले भले त्यांच्याकडे आले, कशासाठी आले? विकासासाठी आले, निधीसाठी आले. त्यामुळे माणूस घरातला आपला आहे, त्याला सोडून बाकीच्या मागे जाण्याचं कारण काय आपल्याला?
निश्चित.
मी स्वतः नॉन करप्ट आहे दादा, मी कधी कुणाचा पैसा खाल्लेला नाही.
बरं. बरं.
एका तळमळीने ह्या तालुक्याचं मी सेवा केली. मी जोपर्यंत माझे हातपाय चालतायत तोपर्यंत या तालुक्यामध्ये चांगलं होण्यासाठीच मी प्रयत्न करणार, चांगली पिढी तयार करणार की आमच्या मागे बापूसाहेब थिटे गेले, त्यांच्या मागे राजकारणामध्ये अनेक लोक आली, काकासाहेब पलांडे आहेत, रावसाहेब दादा आहेत, बाबुराव पाचरणे गेले, मी जाईल उद्या, मी काही अमरत्व घेऊन आलेली नाही, परंतु आमच्या मागे ह्या तालुक्याचं चांगला विचार करणारी, चांगली दिशा घेणारी, चांगलं वळण तालुक्याला लावणारी, विकास करणारी पिढी आपल्याला घडवायची.
बरोबर. बरोबर.
आज मी मुखईमध्ये एक आश्रमशाळा चालवते, आश्रमशाळा आणि उच्च माध्यमिक आश्रमशाळा आणि कॉलेज, ज्युनियर कॉलेज. ते महाराष्ट्रामध्ये गेले 50 वर्षात कधी नाही, ते पहिल्यांदा महाराष्ट्रात सर्वसामान्य जनरल नाही पण एक आश्रमशाळा आयडियल मॉडेल झाली. त्यामुळं मला असं वाटतं की मी जे काही करेल ना ते आगळं वेगळं करावं की जे कोणी करू शकणार नाही. आणि त्यामुळं हा गट सुद्धा आयडियल करण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
बरोबर.
त्यासाठी मला चांगली मुलं पाहिजेत हाताशी आणि लोक विश्वास ठेवून देतील.
त्यामुळे ही नक्कीच हे दोघ जण आहेत खरं तर तसं बघायला गेलं तर विकास नाना असतील, दीपक दादा असतील आणि आशाताई असतील. खरं तर ह्यांच्या नेतृत्वाची गरज आहे खरं तर इथे.
अगदी तिघही येतील आमचे.
ठीक आहे.
हो.
खरं तर सध्या पलांडेताई होत्या, त्याच्यामुळे निश्चितच त्यांनी एक विश्वास व्यक्त केला की निश्चितच या पाबळ आणि केंदूर जिल्हा परिषदेच्या गटामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलणार आहे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या आपला आवाज नेटवर्कला अपडेट राहा. आपला आवाज नेटवर्कसाठी विकास चौधरी, पाबळ केंदूर.